नागेश अण्णा तुम आगे बढ़ो. आले की हेच महिला आमचे.
हाँ, ये गली में मेन है तो ये जंक्शन है.
चलो चाचा, इधर इधर हमारा है उम्मीदवार है.
हाँ, बड़ा बड़ा देखे होंगे आपने पिक्चर तो सभी ने देखे होंगे, लेकिन हमने जो देखी है अभी राम और लखन, ये है रा, <laughs> लखन, वो है राम, नागेश अन्ना. हाँ, ऐसे आदमी कभी ना मिले ना मिलेंगे. पक्ष पक्ष को बदला हरकत नहीं. हमारा पिताजी बोलता था, इंसान को देखो, पक्ष को मत देखो. हमने क्या कर रहे हैं आज जो उनको हम प- आदमी को देखे, पक्ष को नहीं देखे. हाँ, और ये आदमी जो है पहले जैसे थे वैसे अभी भी हमारे साथ में वैसे रही- रहेंगे और हमेशा रहेंगे, हमेशा रहेंगे. हाँ, हाँ, हाँ? बहुत काम करे, बोलने से का इतना काम करे. हाँ, नल, पानी, रोड, ड्रेनेज, और आधी रात को बुलाओ आते, कब भी बुलाओ आते. हाँ, काम का तो जो काम तो बहुत करे. हाँ, लेकिन कोई भी बुलाओ, कोई भी काम कैसे आ- आधी रात को आते. ये रोड, ये सब मेहरबानी सब इनकी है. हाँ, ड्रेनेज लाइन, रोड, नल. नागेश अन्ना को खाली एक ही बार बोला था मैंने, या मैं बीस साल से हफ्ते का पानी पी रहा, दो दिन के अंदर उन्होंने पच्चीस हजार खर्चा करके यहाँ तक नल ला के दिए पाइपलाइन का बारीक नागेश अन्ना ने. हाँ.
इथंच राहतो गैबीपीर नगर. आम्ही इथं एक आम्ही एक इथं एकोणीसशे नव्याण्णव पासून राहायला आहोत. तर साधारण साधारण जेव्हा अण्णा आले तेव्हाच प्रत्येक अ, आतल्या इन- अंतर्गत जे रस्ते होते तिथं रोड झालेले आहेत, पाण्याची व्यवस्था झालेली आहे, ड्रेनेजचं लाईन झालेली आहे पा- आणि लाईटची व्यवस्था झाली. ल- जरी इथं अ, वस्ती दाट नसताना, तुटक तुटक घर असताना सुद्धा अण्णांनी ह्या प्रभागावर लक्ष दिलेलं आहे आणि त्यांच्या ह्या सहकार्यामुळेच इथं सगळे फॅसिलिटीज भेटलेले आहेत. ॲज कम्पेअर टू आपण अदर बघितलं तर इथं आपल्याला स्वतःहून दिसेल, काय बोलण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक ठिकाणी स्वच्छता आहे, प्रत्येक इंटरनल रस्ते आहेत, ड्रेनेजचे लाईन आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये सेपरेट इंडिव्हिज्युअल नळ आहे आणि लाईटीची व्यवस्था आहे. हे सगळं काम बोलतंय. हे काय बोलण्यापेक्षा इथं बघितल्यामुळे सगळं समजतं.
काय आता निर्धार काय केला लोकांनी?
निर्धार काय, अं, जिथं अण्णा असते, जिथं किसनदादा असते, ते आम्ही तिथंच असतो.
मी राहणार इथंच राहतो. हे आमचे जे वार्डातले मेंबर साहेब आहेत, यांनी आम्हाला कुठल्याही गोष्टीने कुठल्याही काही अडचण येऊ दिलेली नाही. रोड, रस्ते, लाईट काही राहू द्या, आम्ही त्यांच्याकडे कधीही रात्री बेरात्री कधीही जाऊ द्या, कुठल्याही प्रसंगी काय बी, कुणाचं लग्न राहू दे, कुणाचं काय कार्यक्रम राहू दे, कधी बी कवा बी त्यांनी तात्पर्य जागेवर घटनास्थळी आहे ना येऊन त्यांनी भेट दिलेली आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.